नमस्कार, मी विलास शेटकार, महामिशन एज्युकेशन अँड करिअर काउन्सिल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हो, महामिशन एज्युकेशन अँड करिअर काउन्सिल मध्ये जॉब मिळतो. जानेवारीमध्ये सीएसआर बॅच मध्ये ज्या ज्या लोकांनी ऍडमिशन घेतलं होतं आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी महामिशनचा सक्सेसफुली कोर्स कंप्लीट केलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण जॉब दिलेला आहे. येस, तुम्हाला सुद्धा जॉब मिळू शकतो. महामिशन एज्युकेशन अँड करिअर काउन्सिल आमच्या एनजीओचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्याला जॉब मिळवून देणं. हा आपला बिझनेस नसून ही एक समाजसेवा आहे किंवा सामाजिक ऍक्टिव्हिटी आहे, ज्या ऍक्टिव्हिटीमुळं आपले स्वतःचे स्किल डेव्हलप करण्यापासून ते आपल्याला जॉब मिळवून देण्यापर्यंत किंवा आपलं करिअर सेट करण्यासाठी आपण मुख्यतः प्रयत्न करतोय. एक जुलै पासून नवीन बॅच आपली सुरू होत आहे, जी कम्प्लिटली सीएसआर फंडेड आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोफत ट्रेनिंग मिळणार आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा कोर्स करू शकता, ऑटोमेशन टेस्टिंगचा कोर्स करू शकता, डेव्हऑप्सचा कोर्स करू शकता. असे टोटल एकशे वीस जणांचे जे काही व्हॅकन्सीज आहेत किंवा एकशे वीस जणांचं सीट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. एकशे वीस लोकांना आपण पुढच्या बॅचमध्ये, एक जुलैपासून सुरू होणाऱ्या बॅचमध्ये आपण अगदी मोफत ट्रेनिंग आपण प्रोव्हाइड करणार आहोत.